बीड जिल्ह्यात सुरू असलेलं शेतकऱ्यांचं ऊस उत्पादकांचं आंदोलन आता परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा विस्तारतंय. सकाळपासून अमित देशमुख यांचा जो कारखाना आहे तो सायखेड्यामधल्या कारखान्याच्या समोर शांततेच्या मार्गानं शेतकरी आंदोलन करत होते. मात्र प्रचंड उपेक्षा शेतकऱ्यांची झाली आणि ज्यावेळी शेतकरी आक्रमक झाले त्यावेळी त्यांच्यावर काळे कोट घातलेले बाउन्सर हे अमित देशमुख यांच्या कारखान्याच्या प्रशासनानं सोडले. आम्ही स्वतः तिथे हजर होतो. प्रचंड आक्रमकरित्या शेतकरी ज्यावेळी आपल्या मागण्या मांडत होते त्यावेळी सुद्धा कुणीही दखल घ्यायला आलं नाही. मात्र ज्यावेळी भूमिका घेतली शेतकऱ्यांनी त्यावेळी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न हे अमित देशमुख यांच्या कारखान्याने केलेला आहे. मी किसान सभेच्या वतीने, त्याचबरोबर युवा शेतकरी संघर्ष समिती, तरुण कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षांचे पार्ट्यांचे एकत्र आलेले आहेत, त्यांच्या मंचच्या वतीने सुद्धा अमित देशमुखांच्या कारखान्याच्या मॅनेजमेंटच्या या कृतीचा तीव्र धिक्कार करतो. त्यांनी अंत पाहू नये, तातडीने चर्चेला पुढे यावं. ते जर आले नाही तर मोठं आंदोलन जे उभं राहिलेलं आहे ते अधिक आक्रमक करावं लागेल. आजपासून या ठिकाणी बेमुदत ठिय्या हा शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे. सबंध बीडमध्ये एकही टिपरू हे ऊसाचं काटणार नाही अशा प्रकारची भूमिका गेल्या 8 दिवसापासून शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. ऊसतोड बंद आहे, 8 कारखाने बीड जिल्ह्यातले बंद आहे, आता परभणी जिल्ह्यातले सुद्धा कारखाने बंद करण्याची भूमिका या इथल्या युवा शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. सायखेड्याच्या सबंध परिसरातील ऊस सुद्धा गेल्या 2-4 दिवसापासून बंद करून हा कारखाना आज नोकेन झालेला आहे. अमित देशमुखांना मला आव्हान करायचंय, गुंड सोडून नव्हे, बाउन्सर सोडून नव्हे, चर्चा करून मार्ग काढा, नाहीतर तुमच्या घराच्या समोर येऊन आमरण उपोषणाला आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही.